पाचोरा तालुक्यातील वरखेडी येथे वरखेडी ते पिंपळगाव हरेश्वर रस्त्यावर मुक्तानंद गॅस एजन्सी असून या मुक्तानंद गॅस एजन्सीच्या संचालकांनी वरखेडी ग्रामपंचायतीकडून कोणत्याही प्रकारची रीतसर परवानगी न घेता भर रस्त्यावर व मानव वस्तीत गॅस गोडाऊन बांधकाम करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गॅस हंड्या ठेवत असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. तसेच ग्रामपंचायतीकडून कोणत्याही प्रकारची रीतसर परवानगी न घेता पाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनवरून नळ कनेक्शन घेण्यासाठी वरखेडी ते पिंपळगाव हरेश्वर रस्त्याच्या डांबरीकरणाचे थेट खोदकाम करून नळ कनेक्शन घेत असल्याने या रस्त्यावर खड्डा तयार होऊन अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून भरवस्तीत असलेले गॅस गोडाऊन दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात यावे. तसेच रस्त्यावर खोदकाम केले असल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी रीतसर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.